महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घालील ये सेने, दरबारी कुस्ती वेगेने. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. ए नाव त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटील त्याला चिरडीत. ठेचत खानाची सेना निघाली. गावं लुटली, मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. तिकडं निजाम, इकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच म्हणू लागला, "Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sir, but the land of the mountains is there." राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, हा, हा, हा. अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगाव खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची र जी जी जी, करील काही कल्पना युक्तीची र जी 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 जी. खानांनी, राजांनी भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला.
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा, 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 हा. आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिर जी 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 जी. खानाने राजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येड पडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघानं खानचा वारा केला, वाघानं खानचा वारा केला, टरा टरा फाडलं पोटाला. तेव्हा गेलं खानाचा कुत्रा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.